नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा क्षेत्रातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर अध्यक्ष सुरेश जोशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शास्त्रीनगर हॉस्पिटल येथे रुग्णांना तसेच हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांना फळ वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा क्षेत्र लाडकी बहीण योजना देखील मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील 143 विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादीतर्फे सर्वच कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले दिसत आहे. या प्रसंगी 143 विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुरेश जोशी, सरचिटणीस मिलिंद भालेराव, उपाध्यक्ष कुणाल जोशी, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर विजय पाटील, प्रदेश उपाध्यक्ष गोवर्धन भोईर, कार्याध्यक्ष सुनील फलदेसाई, युवक अध्यक्ष शशिकांत म्हात्रे, OBC अध्यक्ष शशिकांत तांडेल, सेवादल अध्यक्ष सुकंदराज राठोड, माजी सभापती दीपक ठाकूर, समाजसेवक शनिदास पाटील, युवक कार्याध्यक्ष तुषार नाईक, वार्ड अध्यक्ष ओमकार पांचाळ, वार्ड अध्यक्ष निमेश पाटील, मीडिया सेल अध्यक्ष प्रसन्न अचलकर, समाजसेवक दीपक त्रिवेदी, उपाध्यक्ष तुषार मांडकामे, तृप्ती चासकर, निकिता शिंदोड, नीलम मोहिते, मीरा नांदगुर्डे, निर्मला किरवे, स्वाती हिवाळे आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
इथे अख्खा राष्ट्रवादी परिवार डोंबिवलीचा जमलेला आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त. आज आपल्या डोंबिवली विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष माननीय सुरेश जोशी साहेब यांच्या नियोजनाखाली आज शास्त्रीनगर हॉस्पिटल डोंबिवली पश्चिम येथे सर्व रुग्णांना आणि त्यांच्या स्टाफला फळ वाटपाचा कार्यक्रम आम्ही आयोजिला होता. त्याप्रकारे सर्व रुग्णांना आणि त्यांच्या स्टाफला फळं वाटप झालेलं आहे आणि अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त या गोरगरिबांचे आशीर्वाद सर्वांना लाभलेले आहेत. दादा कायम म्हणतात की लोकांमध्ये जाऊन कामं करा, लोकांमध्ये जाऊन संपर्क साधा. ते धोरण आम्ही अवलंबलं आहे आणि दादांचा वाढदिवस साजरा करत आहोत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.